हां, चालू चालू करा आता.
कृषी सखी मोडनिंब म्हणा, मी आता दशपर्णी अर्क बनवून दाखवत आहे म्हणा.
हां, कृषी सखी मोडनिंब, मी मधुरा सुर्वे हे दशपर्णी करून दाखवत आहे अर्क. हां, शेण घेतलेलं आहे. शेण आहे 3 किलो हळद.
थांबा, असं नाही टाका, मी टाक थोडंसं हाताने.
हाताने टाक, मी टाकून देऊ.
टाका, हाताने टाका.
शेण 3 किलो आता टाकत आहे.
सर्वांनी थोडं लक्ष द्या बरं, तुम्हाला प्रत्येकानं करायचं आहे बरं का ते.
ते पूर्ण टाकल्यावर टाकू गोमूत्र. टाका सगळं. गोमूत्र टाकत आहे. गोमूत्र 2 लिटर आहे.
दोन. दोन.
लिंबाचा पाला आहे, हा 5 किलो आहे. हा करंजीचा पाला आहे, 2 किलो.
मस्त बस येतो मग.
सीताफळ पाला हा पण 2 किलो आहे. करवट आहे, हे पण 2 किलो आहे. पपईचा पाला हा पण 2 किलो आहे. कणेरी आहे, 2 किलो कणेरी. एरंड आहे, हे पण 2 किलो आहे. रुई आहे, 2 किलो रुई आहे. 2 किलो गुळवेल. धोत्रा 2 किलो. हा लसूण, लसूण पाव किलो आहे. मिरचीचा ठेचा हा पण 2 किलो.
आता हे सगळं एका दिशेने हलवायचं आहे. आता नंतर हे झाकून ठेवायचं एक महिन्यासाठी आणि दररोज 2 टाईम काढून हलवायचं. एक महिन्यानंतर मग हे काढून गाळून मग ते औषध तयार होईल आणि मग ह्याच्यामध्ये पंपामध्ये घालून ते फवारायचं पूर्ण शेताला, पिकांना.